आज कपडे धुतानी त्यांच्या खिशामध्ये मला दोन हजार रुपये सापडले, दोन हजार रुपये. काही झालं तरी मी ह्यांना पैसे परत देणार नाही. आता हे पैसे ढापण्यासाठी काहीतरी नाटक रचावं लागणार. आले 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 आले, चला पटकन कामाला लागते. काय काम करावं बरं आता? पापड्या उलटायचं काम करते.
<laughs> No, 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 no.
लागलाय का? संसारामध्ये एवढी मार मार मरते, याच्या माणसाला काहीच पडत नाही. सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत नुसतं काम काम कामच आहे. नाकी नऊ येतात, जीवस नको नको होऊन जातोय. बाई तुम्ही कधी आलात? आलेले दिसला नाहीत, मी तर मला बडबड करते.
अगं जरा हात उचलून कर की, हिवडू हिवडूशा पापड्या केल्यात, पाठपासून त्याला थांबलं तीस.
तेवढं मला रोज रोज बोलता येतंय, का मला हातभार लावता येत नाही का?
अगं तुझ्या कामाच्या त्रासाची जाणीव आहे मला.
खर्च किती काटकसरीने करते माहितीये का तुम्हाला?
हा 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 हा, तुझी काटकसर ना चांगली माहिती आहे मला. अगं, माझा खिसा कापताना थोडी सुद्धा कसर ठेवत नाही तू, अशी तुझी काटकसर आहे.
हो हो, तेवढंच बोलता येतंय आणि तेवढंच लक्षात राहतंय का?
बर ते जाऊ दे, माझे कपडे धुतलेस का?
हो धुतलेत ना,
खिशात पाचशेच्या नोटासारखं काही सापडलंय का?
सापडलेत ना दोन हजार रुपये. पण मी काय परत बिरत काय देणार नाही, मला मागायची पण नाही तर.
हो, मला माहिती आहे तुला मागायचे नाहीत म्हणून. खिशातले पैसे एकदा तुला सापडले की ते अक्कल खात्यात जमा झाले असं मला माहिती. फक्त मला माहित करून घ्यायचं होतं की तुला सापडले का बाहेर हरपले.
अशी काय लाख दोन लाख रुपये आहेत काय अक्कल खात्यात जमा करायला?
अगे किती का असाना, पण तुझ्या हाती लागले ना.
मला पैशाची गरज आहे, मी मुळीच पैसे देणार नाही.
तुला गरज नसली तरी तू देणार नाहीस हे मला माहिती, म्हणून मी ते अक्कल खात्यात जमा केली.